नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये लिपिक भरती आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. संत श्रावण बाबा नागरी सहकारी पतसंस्था, रजिस्टर नंबर दिला आहे, रजिस्टर नंबर 1024, मर्यादित ब्रह्मपुरी येथे पदभरती करण्याबाबत. पदाचे नाव एक, व्यवस्थापक, एक पद. व्यवस्थापक या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर दोन, लिपिक. पदाचे नाव लिपिक, एक पद, एक जागा भरण्यात येत आहे लिपिक या पदाची. इन्फॉर्मेशन, सूचना: इच्छुक उमेदवारांनी दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोज रविवारला संस्थेचे कार्यालय, बसस्टँडसमोर, कारवट कॉम्प्लेक्स, ब्रह्मपुरी येथे ठीक 11 वाजता आपल्या डॉक्युमेंटसह उपस्थित राहावे. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे. मुलाखतीची तारीख दिली आहे 30 नोव्हेंबर 2025, वार आहे रविवार आणि मुलाखतीचे ठिकाण संस्थेचे कार्यालय, बसस्टँडसमोर, कारवट कॉम्प्लेक्स, ब्रह्मपुरी येथे. मुलाखतीची वेळ दिला आहे सकाळी 11 वाजता. आपल्या डॉक्युमेंटसह, शैक्षणिक कागदपत्रासह उपस्थित राहायचे आहे. अटी, अट नंबर एक, संगणकीय ज्ञान असावे, म्हणजेच कॉम्प्युटरचे नॉलेज असावे उमेदवारांना, असणे आवश्यक आहे. दोन, GDCA असलेल्या व्यक्तीस प्राधान्य. तीन, कोणत्याही शाखेचा पदवीधर आवश्यक. चार, अनुभवास प्राधान्य. एक्सपिरियन्स उमेदवारांना या ठिकाणी प्रिफरन्स दिला जाईल, प्राधान्य देण्यात येईल. संपर्क क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक 9767052365, अध्यक्ष. जाहिरात क्रमांक दोन, Indian Solar Chandrapur, leading EPC solar company, walk in interview. मित्रांनो, ही सोलर कंपनीची जाहिरात आहे चंद्रपूर जिल्ह्यातील. प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. डेट आहे मुलाखतीची 29 and 30 November 2025, time 10:30 AM onwards. तर मित्रांनो, 29 आणि 30 नोव्हेंबरला 2025 या तारखेला वेळ दिला आहे. सकाळी 10:30 वाजता नंतर प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीचे ठिकाण, venue Indian Solar, Tadoba Road, opposite Khatri College, Chandrapur 442401. पदाचे नाव प्रोजेक्ट इंजिनियर. एक्सपिरियन्स, अनुभव minimum one year in solar installation. Vacancies two Warora, one Chandrapur. Salary 15,000 to 20,000. त्यानंतरचे पद आहे liaisoning engineer. Experience 0 to 1 year oblique freshers, solar net metering. Vacancies two Warora, one Chandrapur. Salary 15,000 to 20,000. त्यानंतर आहे पदाचे नाव marketing sales and channel partner. Vacancies four, चार जागा भरण्यात येत आहेत. डिफरंट डिस्ट्रिक्ट लोकेशन्स, वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी. तर पहिलं आहे नाव गावाचे ब्रह्मपुरी एक जागा, मूल एक जागा, राजुरा एक जागा, गडचांदूर एक जागा.
त्यानंतर qualification MBA oblique B.Tech electrical, relevant marketing experience minimum one year, salary 15,000 to 30,000 plus incentive. त्यानंतरचे पद आहे accountant. Experience minimum 3 years of strong accounting knowledge. Qualification B.Com oblique LCom. Salary 15,000 to 25,000. Preference hands on CA experience or practice accountant. त्यानंतरचे पद आहे supervisor, ITI electrical, payment ₹15,000 to ₹20,000, experience one years in solar. तर मित्रांनो, या ठिकाणी अकाउंटंट आणि सुपरवायझर या पदाची जागा भरण्यात येत आहे. अकाउंटंट या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BCom किंवा MCom. Salary आहे 15,000 ते 25,000 आणि प्रिफरन्स दिल्या जाणार आहे हँड्स ऑन CA experience असणाऱ्या उमेदवारांना किंवा प्रॅक्टिस अकाउंटंट. त्यानंतरचे पद आहे सुपरवायझर. शैक्षणिक पात्रता ITI electrical आणि पेमेंट मिळणार आहे ₹15,000 ते ₹20,000. अनुभव वन इयर इन सोलर. त्यानंतर आहे पर्चेसिंग एक्सपिरियन्स. पदाचे नाव purchasing experience, one year experience. Vacancies one post, Chandrapur. Chandrapur जिल्ह्याकरता एक जागा भरण्यात येत आहे. Qualification solid in Excel, inventory management, electrical engineer oblique ITI oblique freshers. Information सूचना, note: engineering freshers will be considered based on interview performance and knowledge. Contact number दिला आहे 9623613356. दुसरा संपर्क क्रमांक 7020440762. तिसरा संपर्क क्रमांक 8888857468. For interview send yours resume on WhatsApp. मुलाखतीकरिता व्हॉट्सअपवर रिझ्यूम, दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर रिझ्यूम उमेदवारांनी पाठवायचे आहे.